नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आवडत्या RB Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर कोणकोणते कागदपत्रे आवश्यक असतात आणि हे कागदपत्रे कशी तयार करायची, कोणाकडून घ्यायचं आणि अर्ज करताना कोणत्या गोष्टी काळजी घ्यावी लागते. ही माहिती प्रत्येक गरजू कुटुंबासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण प्रत्येकाला प्रधानमंत्री आवास योजनेमधून लाभ घ्यायचं असतं, घरकुल घ्यायचं असतं, सरकारकडून घरकुलचं योजनेचा लाभ घ्यायचा असतं. त्यासाठी कागदपत्रे कोणकोणते लागतात, ते कुठे जमा करायचे, हे सर्व माहिती मी व्हिडिओत सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण अशाच उपयुक्त योजना आणि माहिती आम्ही तुमच्यासाठी आणत असतो आणि प्रत्येक कुटुंबापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग PM आवास योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणते कागदपत्रे लागते पाहूया. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना काय आहे ही योजना थोडक्यात जाणून घ्या, कारण कोणकोणाला ही योजना कशी असते हे माहीत नसतं. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण आणि शहरी ही केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे, ज्याचा उद्देश 2024पर्यंत प्रत्येक कुटुंब गरजू कुटुंबाला म्हणजे 2026पर्यंत गरजू कुटुंबाला स्वतःचं घर मिळवून देणं हा आहे. ह्या योजनेअंतर्गत अनुदानाच्या स्वरूपात घर बांधण्यासाठी आर्थिक मदत दिली जाते. म्हणजेच प्रधानमंत्री आवास योजनेमधून ज्याला पक्कं घर नसेल, त्याच्याकडे राहायला घर नसेल, झोपडपट्टीत राहत असेल तर अशा कुटुंबाला ह्या योजनेमधून घर दिलं जातं. सरकारकडून ह्या घर बांधण्यासाठी अनुदानसुद्धा दिलं जातं. मित्रांनो, आता ह्या योजनेसाठी पात्रता काय असतं? पात्रता म्हणजे ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी म्हणजे अर्जदाराकडे काय काय असायला पाहिजे पहा. पहिला आहे अर्जदाराचं नाव BPL यादीत असावे. काही वेळा SC CC यादी गृहीत धरतात. त्याच्यानंतर दुसरं आहे अर्जदाराकडे स्वतःचं घर नसावा. आणि तिसरं आहे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न ठराविक मर्यादेत असावे, म्हणजे जास्त नसावे. शहरी MIG, LIG, EWS वर्गानुसार हा उत्पन्नाचा मर्यादा असतो. त्याच्यानंतर महिला किंवा दिव्यांग असल्यास प्राधान्य ह्यामधून दिलं जातं. त्याच्यानंतर कुटुंबात घर बांधण्यासाठी जागा असावी, म्हणजे तुम्हाला जर घर बांधण्यासाठी तुमच्याकडे स्वतःचं जागा असणं गरजेचं आहे. आता गरज लागणारी कागदपत्रे म्हणजे प्रधानमंत्री आवास योजनेचा अर्ज करताना कोणकोणते कागदपत्रे लागतात आणि अर्ज करण्याआधीच हे तयार कसे करावे हे सुद्धा पाहूया. पहिलं कागदपत्र आहे आधार कार्ड. सर्व कुटुंब सदस्याचे आधार कार्ड आवश्यक. अर्ज करताना आधार नंबरवर OTP आवश्यक असतो. म्हणजे तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे, कारण अर्ज करताना आधार व्हेरीफाय करायचं असतं, त्यासाठी OTP एक येतो. हे सर्व कुटुंबातील सर्वांचं आधार कार्ड तुम्हाला जोडायचं आहे. आणि दुसरं आहे ओळखपत्र, आयडेंटिटी प्रूफ, म्हणजेच पॅन कार्ड, मतदान ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन, पासपोर्ट ह्यापैकी एक आवश्यक. म्हणजे तुमच्याकडे पॅन कार्ड असेल तर ते ओळखपत्र म्हणून जोडा, नसेल तर मतदान कार्ड ओळखपत्र म्हणून जोडा, त्याच्यानंतर ड्रायव्हिंग लायसन जोडा, त्याच्यानंतर पासपोर्ट, ह्यामधील कोणतं तरी एक डॉक्युमेंट्स तुम्हाला जोडायचं आहे. त्याच्यानंतर उत्पन्नाचा दाखला, इन्कम सर्टिफिकेट, तालुका कार्यालय किंवा सेतू ऑफिसमध्ये किंवा CSC सेंटरमधून मिळतो. उत्पन्न गट ठराविकसाठी आवश्यक असतो. हा उत्पन्न दाखला तुम्हाला काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर चौथा आहे मालकी हक्क दाखवणारे कागदपत्र, प्रॉपर्टी ओनरशिप प्रूफ, जमिनीचा 7/12 उतारा, फेरफार नोंद, बँकेचा कर्ज दस्तावेज जर असेल तर, म्हणजे प्रॉपर्टी म्हणजे तुमच्या नावावरती जर शेत असेल तर त्याचा उतारा आणि फेरफार नोंद असलेला एक आट आणि बँकेचं कर्ज असेल तर त्याचा दस्तावेज, नसेल तर नाही. आणि पाचवा आहे रहिवासी दाखला, डोमासाईल सर्टिफिकेट, म्हणजे राज्यातील कायमस्वरूपी रहिवासी असलेला प्रमाणपत्र, म्हणजे महाराष्ट्र राज्यातील कायमस्वरूपी रहिवासी असलेला प्रमाणपत्र तुम्हाला इथं द्यायचं आहे. त्याच्यानंतर सहावा कागदपत्र आहे घर बांधण्यासाठी परवानगी, कन्स्ट्रक्शन परमिशन, स्थानिक ग्रामपंचायत नगरपालिका परवानगी घ्यायचं आहे तुम्हाला. त्याच्यानंतर सातवा आहे बँक पासबुकची झेरॉक्स, बँक पासबुक कॉपी, म्हणजे सर्वसामान्य अर्जदारांना नावावर असलेल्या खाते PMAY DBTसाठी आवश्यक आहे. म्हणजेच तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ हे DBT अंतर्गत मिळणार असून तो DBTला लिंक असलेला पासबुक तुम्हाला जोडायचा आहे. म्हणजे PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभ जर तुम्हाला मिळत असेल किंवा पीक विमा मिळत असेल, अशा योजनेचा लाभ तुम्हाला येत असेल तोच पासबुक तुम्हाला इथं जोडायचा आहे. त्याच्यानंतर आठवा आहे पासपोर्ट साईजचा फोटो, अर्जासोबत लावण्यासाठी 2 ते 4 फोटो तुम्हाला लागणार आहेत. त्याच्यानंतर मोबाईल नंबर, OTP व अर्ज स्थिती तपासण्यासाठी आवश्यक लागणारा तुमचा मोबाईल नंबर, जो अपडेट चालू असलेला मोबाईल नंबर तुम्हाला इथं जोडायचा आहे. असे एकूण 9 डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत घ्यायचा आहे अर्ज करताना. आता अर्ज कसा करायचा पाहूया मित्रांनो. अर्ज तुम्हाला पहिला सेल्फ सर्व्हिस म्हणजे सर्व्हर पहिला तुम्हाला तुमचं सेल्फ सर्वे करून घ्यायचा आहे. तुमच्या ठिकाणी अर्ज भरून हा ग्रामपंचायतमध्ये सुद्धा अर्ज भरला जातो, तिथे सुद्धा तुम्ही जाऊन हे कागदपत्रे घेऊन जावा आणि तिथं जाऊन तुम्ही अर्ज करून घ्या. कागदपत्रे कुठे तयार करावीत हे पहा. सेतू केंद्र, महासेवा केंद्र, CSC केंद्रात ही सगळी कागदपत्रे सहज मिळू शकतात. उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, मालकी हक्काचे दस्तऐवज तालुका कार्यालयात मिळतात आणि आधार, बँक डिटेल्स व फोटो आधीच तयार ठेवावेत.
त्याच्यानंतर महत्त्वाच्या सूचना पहा. खोटे कागदपत्र वापरल्यास अर्ज नाकारला जातो, हे काळजी घ्या. तुम्ही कोणतेही लाभ घेण्यासाठी खोटे कागदपत्रे जर जोडला तर तुम्हाला हे अर्ज तुमचा रद्द होतो. अर्ज करताना तुमची कागदपत्रे हे सर्व बरोबर आहेत का चेक करायचं आहे. त्याच्यानंतर अर्ज करताना सर्व माहिती सत्य आणि स्पष्ट असावी. तुम्ही जे माहिती देता आणि भरता ती सर्व एकदम क्लिअरली असावी, स्पष्ट असावी. येऊन चौकशी केलं तर सुद्धा तोच माहिती तुम्हाला इथं सापडावी त्या अधिकाऱ्यांना. आणि घरकुल योजनेच्या नावावर बोगस एजंटाकडून फसवणूक होऊ शकते, त्यामुळे सरकारी संकेतस्थळावर किंवा ग्रामसेवकच्या मदतीनंच अर्ज करा. म्हणजे PMAY जे ॲप्स आहे आता सध्याला सुरू आहे, सेल्फ सर्व्हिस सुरू आहे आणि तुम्ही त्या ॲप्समधून सुद्धा अर्ज करून भरू शकता, सर्वे करून घेऊ शकता किंवा ग्रामसेवककडे तुम्ही जाऊन तुम्ही ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करू शकता. हे कागदपत्रे तुम्हाला आवश्यक लागणार आहेत. तर मित्रांनो, ही होती प्रधानमंत्री आवास योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्रेची सविस्तर माहिती. तुमच्याकडे ही कागदपत्रे असल्यास तुम्ही ह्या योजनेचा अर्ज करू शकतात आणि सरकारी मदतीने तुमचं स्वतःचं घर उभारू शकतं. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या नातेवाईकामध्ये कोणालाही प्रधानमंत्री आवास योजनेचं लाभ घ्यायचा असेल आणि तुम्हालासुद्धा घर बांधायचं असेल, तुमच्याकडे जर पक्कं घर नसेल तर कागदपत्रे कोणकोणते लागणार आहेत हे कोणालाही विचारायचं गरज नाही. आता मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की प्रधानमंत्री आवास योजनेसाठी अर्ज करण्यासाठी कुठे अर्ज करावा आणि कागदपत्रे कोणकोणते लागतात, किती लागतात, कुठून घ्यायचं आणि कुठे हे जमा करायचं, सविस्तर माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. त्यांनासुद्धा हा माहिती उपयोग पडेल. तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवरती सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, कारण सर्वांना माहिती असू द्या. हा एका व्हिडिओमुळे सर्वांचं वेळ वाचेल, म्हणजे पैसाही वाचेल. काही जणांच्याकडे कागदपत्रे हे असतात आणि ही माहिती जरूर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि RB Tech Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.